अहेरी येथील स्वर्गीय राजे विशेषराव महाराज चौकातील विठ्ठल रखुमाई मंदिरात जगन्नाथ HP gas service Aheri ग्रामीणतर्फे प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत 62 महिला लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे वितरण माजी राज्यमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजे अमरीशराव आत्राम होते. प्रमुख अतिथी म्हणून गजानन राऊलवार उपस्थित होते. सरकारच्या योजनांपैकी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2016मध्ये सुरू केलेली सरकारी योजना आहे. दारिद्र्य रेषेखालील महिलांना तब्बल 50 लाख LPG कनेक्शनचे वितरण करण्याचे नियोजन या योजनेमार्फत करण्यात आले होते. मार्च 2020पर्यंत या योजनेमार्फत 8 कोटी महिलांना LPG connection देण्याचे उद्दिष्ट सरकारने ठरवले होते. त्या अंतर्गत 62 महिला लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, विठ्ठल रखुमाई विवाह सोहळा समितीचे सर्व सदस्य तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.